आपण पाहतात इन गोवा 24 तास. मोरजी ग्रामसभेत पार्किंग प्रकल्पाला स्थानिकांनी जोरदार विरोध दर्शवलाय. नागरिकांनी या प्रकल्पामुळे होणाऱ्या संभाव्य अडचणींवर प्रकाश टाकत संतप्त प्रक्रिया व्यक्त केल्या. यासोबतच बेकायदेशीर बनावट तक्रारींचा मुद्दा ग्रामसभेत चांगलाच गाजला. गावातील कचरा व्यवस्थापन आणि रस्ते रुंदीकरण यावरही विस्तृत चर्चा झाली. स्थानिकांनी प्रशासनाकडे त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
शॉप आसा जाणा तो मळेकर वाडा हे सायडीक रस्त्यार मरे साको आसा.
हय, तो मातसो danger आहा.
अरुंद आसा तो, रुंदीकरण करपाक जाय हें म्हाजें तुमकां हें आसा.
तो सामको डेंजर आहा, डेंजर आहा तो. हय, घातल्यार बरें.
लोकल जे आहा आमचे इंडियन टुरिस्ट ते या आमच्या मोरजे पार्किंग आमी करून दवरला. जशी गर्दी करतले, क्वॉलिटी क्रावड मोड जातलो, तुमचे शॅक चलतले, शॅक चलतले, 200% चलतले, डबल चलतले. पण जे लोकांनी जी बाकीच्यांनी घरां काडला पळय रेंटार दिवपाक, जे जे हितून न्हू क्वॉलिटी क्रावड रावता, ह्यो तुमचो न्हू इंडियन जो क्रावड येता पळय आतां तो जो बागा, तो ह्या लोकलांच्या घरा रावचो ना. शॅकां कितली 9 शॅकां चलतले आनी जितले लोकांनी मोरजेनी घरां रेंटार किंवा आनी धंदे काडला पळय ते सगळे तुमी वगडायतले. फुडें आमची ही जर पंचायतीक आमी रिक्वेस्ट केला की ह्यो आमकां प्रोजेक्ट नाका आनी हे आयजूच रिक्वेस्ट न्हू, आमचें ऑब्जेक्शन वरासभर जालें, ऑब्जेक्शन दिलां की आमकां पार्किंग नाका. पार्किंग नाका म्हणजे आमकां तेचो अर्थ की हांगासर मेसअप करून दवरूंक जाय अशें ना. पार्किंग करूंक जाय, पण ज्या प्रकारे ट्युरिजम डिपार्टमेंटान तो प्रोजेक्ट हाडून बिचाचेर दवरला तेतून खुबशे लोकांचें म्हणजे गांवाचें नुकसान जावपाक आहा. आमचो विरोध प्रोजेक्टाक ना, आमचो विरोध आहा ज्या सिस्टमान तो ट्युरिजम डिपार्टमेंट एनफोर्स करूंक सोदता गांवाचेर, तो प्रॉब्लम आहा. तेतून खुबशे नुकसानदायक गोश्टी आहा. जशें की जर तुमी पार्किंग जो तो हाडलो प्रोजेक्ट असो हाडलो, तेतून ते सँड ड्युन्स वयतले, टर्टल नेस्टिंग जे कांसवांचें जें संवर्धन आहा, एक म्हाका दिसता एक 50 मिटराच्या आसपास ते कांसवाचें संवर्धन थंय जाता, ते अफेक्ट जातले. ते अफेक्ट जाले हेवटेंतल्यान ट्युरिजम जो आहा, जो मोरजेक लोक कांसवा खातीर येताले, क्वॉलिटी क्रावड वयतलो. कित्याक वयतलो? जर पार्किंग दिलें तर आमचे जे जो क्वॉलिटी क्रावड ना तो येवन येवन थंयसर पडटलो आनी मॅसअप जातले थंयसर सगळें, आमच्या हातान कांयच रावचें ना. जे की आमचो धंदो म्हणजे मोरजेच्या हेचो लोकांचो खुबश्यांचो धंदो क्वॉलिटी क्रावडाचेर डिपेंड आहा. कित्याक खुबशे लोक जर पळयता गेल्यार बागा कलांगूट हांगासरले क्वॉलिटी क्रावड उठोवन अरांबोलच्यान मोरजे येयले, कित्याक आमी क्वॉलिटी आनी आमी नॅचरल तांकां सगळें दिल्लेलें आहा. पण हे डेवलपमेंटाच्या नांवार न्हू हे सगळ्या लोकांचे न्हू धंदे बंद उडयतले, हे न्हू नुकसान आहा. परत कांयशी जे रोड आहात न्हू, हे रोड नॅरो आहात आनी ह्या प्रोजेक्टा खातीर न्हू रोड 25 मिटर वायडनींग आनी तेतून हजारांनी लोकांची घरां वयतली.
आनी हे पर्टिक्युलरली परत जे पार्किंग आहा न्हू, हे परत बेनिफिशियरी आहा कांय लँड ओनर्सांका, जे कितें पार्किंगाचे पॅरलली कांय लँड आहात, कांय सर्वेस आहात, तांकां रोड ना म्हणून हे पार्किंग प्रोजेक्ट हाडटात. कित्याक ते लँड्स बरे व्हडले आनी व्हडल्या व्हडल्या मनशांचे आहा. सगळी डिटेल आहा आमच्या कडेन. आतां आमी पंचायतीक मागला, इतले फावट वरासभर जाले आनी ऑब्जेक्शन करून पंचायतीन काय तेचेर एक्शन घेवंक नासले, स्वताचे ऑब्जेक्शन तेंच्यांनी ट्युरिजमाक दिवंक नासले. आनी पळयता जाल्यार कालच्या फाल्यांच्या 25 तारखेक फावंडेशन स्टोन घालता. इतली गडबड कित्याक? इतली गडबड जर तुमी आमकां उदक दिवपाक केल्लेली न्हू, आयज कित्येकशीं वर्सां जालीं उदकाक तरसता ती जायना, लायट वितावट फ्लक्चुएशन ना, हेल्थ सर्विसीस ना, आमकां वयचें पडटा बांबोळे किंवा म्हापसा. आनी हे पार्किंग जे की गांववाल्यांक बेनिफिशिएट कांयच ना, तेचो फायदो कांयच जायना, ते हाडून 2 म्हयन्यान उबे करपाक इतली सरकार हात घाईन कित्याक लागला? हे पार्किंगेक 8 करोड मोडपाक, टॅक्स पेयराचो पयसो जो आहा, 8 करोड मोडपाक इतली सरकार कित्याक उतावळी जाला? हेल्थ सर्विसीस दियात न्हू तुमी इतले फंड, आनी ते 2 म्हयन्यान इतले फास्ट तुमी करतात, फास्ट ट्रॅक. जर आतां जर आमी पंचायतीक सांगलां, जर पंचायत किंवा डिपार्टमेंट जर आयकना आनी हो प्रोजेक्ट जर बंद करिना जाल्यार आमी सरकारच्या विरोधात लिगल एक्शन्स घेवपाक भाग पडटले. आमी थंयसर हो प्रोजेक्ट खंयच्याय परिस्थितीन हाडून दिवचे ना, आमी आमचो गांव वाटो लावपाक दिवचे ना आनी आमी आमच्या लोकांची वाट लावपाक दिवचे ना, हे आमचो शब्द.
Yes, thank you.
Thank you.
बद्दल मागणे करता, आयज कितें डिमांड केला तुवें?
म्हाजें मागणें इतलें आसा की आयज काल आमी गोंयांत पळयता, जे भायले लोक येता ते फोर्सफुली कोणाचे तरी प्रेशर घालतात आनी नाका जाल्यार प्रोजेक्ट हाडूंक सोदता आनी आमच्या मोरजी गांवची जी पारंपारीक जी वळख आसा ती खंय तरी नश्ट जायत वयता. त्या खातीर म्हाजें मागणें सरपंचाच्या थ्रू आमच्या सरकारा कडेन मागणें आसा, जे जर ट्युरिस्ट आमच्या गोंयांत किंवा आमच्या मोरजे तालुक्यान येतलो तेंच्यांनी आमच्या मोरजे गांवची वळख व्हरची. जी आमची देवस्थान आसा किंवा आमची कला आसा ती आमच्या ट्युरिस्टांनी थंय हांगसरल्यान पळोवन वयची.
सो सांगपाचो म्हणजे हो लॉंग पेंडींग विशय जो गेली कितलीशींच वर्सां जाली. कारण कशें आसा, डेव्हलपमेंट जेन्ना ओवरऑल गोंयचो जाता, कारण गोंयचो जेन्ना डेव्हलपमेंट जाता, आयज ट्युरिजम लेवल देंवला. आमी अशें म्हणिना की एका दोगांक ओपोज जाय. आयज ग्रामसभेन सगळ्या लोकांनी केला, आमी लोकां वांगडाच आसतले. पूण जर ज्या पद्दतीन तुमी ते पाटात तुमी स्वताय व्हिडियो केला आसतले, एप्रील मे म्हयन्यान जेन्ना तुमी वयतात, ती परिस्थिती जी एंट्रन्स आसा एटलिस्ट ती पळोवपाक तरी लायक आसपाक जाय. ते झोपडे थंय आसा, शॉपां आसा, ती सारकी एका भाशेन एका पद्दतीन तर तांकां करून दिता. कारण ऑनरेबल एमएलएन एश्युरन्स दिल्लेले की जी शॉपां थंय लोकलांक आसा तांकांच ती गावतली. आयज ग्रामसभेक अशें उलोवप जालें की टर्टल नेस्टिंग सायट, बाकीचे गजाली इलिगल. आमी हे खंयच म्हणिना की आमकां इलिगल जाय. जे सीआरझेडाचे प्रायर परमिशन घेवचे जे गोश्टी जाय जाल्यार, पूण आयज आतां ते उलोवन फायदो ना, कारण ऑलरेडी ताका ग्रामसभेक अपोज केला. सो आमी लोकां वांगडा ते अपोज आसतले. पूण दोन गजाली एक सांगता, हांवें फुडें उलोवंक ना, कारण जेन्ना सस्टेनेबल ट्युरिजम जालो, जेन्ना टुरिजमाक आमी तुमकांय खबर आसतली की जे फॉरेस्ट डिपार्टमेंट जे मनमानी थंय चलयत आसा, कारण जे इन्फॉर्मेशन थंय दिवपाक जाय तें दिना. ज्या पद्दतीन आमी कितें केल्लेलें, जेन्ना आमी लोकल आसलेले तेन्ना खूब वर्सां पयलीं आमी म्हणलेलें की आमकां कांसव जाय, हिंदू संस्कृतीन कांसव विष्णूचो वाहन, त्या वाहनाक आमी स्वता वाटोवपाचो प्रयत्न करतात. त्याच पद्दतीन आमकां ब्रेड आनी बटरूय जावं, कारण एका गोश्टीन आमी म्हणटा की आमकां टर्टलूच जाय, कारण खुबशे लोकांनी अशें पयलीं जाल्लेलें आसा की खुबशे विशय शेतकारांक जावं मागीर लोकल बिजनसवाल्यांक खूब त्रास जाला. हांव म्हणिना की दोगांय कम्युनिटीक वांगडा घेवन खंय तरी गेली 2 वर्सां अशी पद्दत हाडल्या की सस्टेनेबल टुरिजमाच्या नांवार एक प्लान केला स्पेशल मोरजे खातीर, तो उल्लेख जालो. कारण आतां पार्किंगाचो विशय कोर्टान वचप ना वचप विशय मागिल्ले गजाली, पूण ज्या पद्दतीन जर सरकार लिगल पद्दतीन जर करता जाल्यार, कारण तेंच्यांनी अशें म्हणलेलें की लिगल पद्दतीन डेव्हलपमेंट जावचो, जर तो लिगल पद्दतीन ना आनी जर पेवर्स कन्स्ट्रक्शन येता जाल्यार ती बंद करची सायट, कारण जे लोकांक जाय त्या पद्दतीन तें जावचें. कारण आमचें पर्सनल इशू नासलेलो, कारण म्हाजी एक व्यक्तिगत मत आसलेलें की ज्या पद्दतीन एप्रील मार्च म्हयन्यान थंय झगडे जातात, जे लोक येतात आनी ते लोक पार्किंगाच्या विशया वयल्यान जातात. आयज म्हणटा की आयज जर तुमी परिस्थिती पळयशीत जाल्यार थंय ट्युरिजम ट्रॅक जाला, जर लोकांक जर नाका ट्युरिजम जाल्यार आमकांय नाका. कित्याक थोडेशे गोश्टी तेंचे क्लियर आसलेले की जर ट्युरिजम वाडत गेलो जाल्यार आमी तो एक्सटेंड करीत वयतलो, जाल्यार आमकांय तें एक्सटेंड केल्लें ना. पूण लॉंग पेंडींग आयज ताका कितलींशींच वर्सां जालीं की आमच्या मोरजे ज्युरिडिक्शनाक सीएम पार्सेकर सर आसतना त्या टायमा वयलो प्रोजेक्ट मागीर सोपटेनूय फॉलो अप केलें, पूण जावंक नासलेलो. आयज खंय तरी पद्दतीन ताका.